नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडे जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा किती फ्रेश वातावरण आहे आमच्या गावाकडचं, शेताकडचं एकदम फ्रेश दिसतंय का नाही, भारी भारी. शुभ संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचं वातावरण एकदम भारी, वारं बिरं एकदम फ्रेश सुटलेलं आहे, इतकं भारी वाटते. आता आम्ही करतोय सुट्टी. आमची चालली भाजी चिमटायची. शेपू भाजी दिसणार पण नाही, एवढी लहान आहे. गवत दिसेल तेवढं जोरात, भाजी काय दिसणार नाही, एवढं गवत दिसतंय. आत्याबाई आप्पा इथं इकडं चालली भाजी चिमटायची. आणि सकाळपासून काय तिकडं गावात थोडंसं काय काम होतं, तिकडं गेला वेळ, त्याच्यामुळं इकडे यायला झाला उशीर. येणार होते आज सकाळचं, तुम्हाला मी काल पण म्हणलं होतं मी आज सकाळचंच येणार आहे रानात 11 वाजता, पण काय झालंच नाही गावात गेल्यामुळं. आज बरोबर मी 11 वाजता येणार होते, पोरं शाळेत गेली की मी रानात येणार होती, पण तिकडं गावात काहीतरी काम निघलं, त्याच्यामुळं मग तिकडे गेल्यामुळं मग इकडे यायला उशीर झाला. पण असू द्या, लवकर आल्या बी एवढं व्हिडिओ खास निघत नाही तर. आणि संध्याकाळचं वातावरण असलं की एकदम फ्रेश व्हिडिओ निघते, तर भारी दिसतं रानाकडचं वातावरण, किती भारी दिसतंय बघा. एक थंबनेलला ठेवायला फोटो काढते म्हणजे व्यवस्थित सगळं दिसतं आपलं, आपण कुठं आलोय काय करतोय हे सगळं त्याच्यामध्ये दिसतं. तर इथं साईडला ठेवलं होतं मी मोबाईल दोन्ही पण, आणि कार्प पण आहे तिकडं. तर आम्ही आल्यापासून एवढा सारा काढलाय अक्का, थोडासा राहिलाय. हे बघा इकडं कसं गच्च भरलंय, एवढं काय दिसणार नाही तुम्हाला. हे बघा गच्च भरलंय. भाजीपेक्षा गवतच जास्त आलंय का काय माहिती. सगळं पावसाने वरचं गवताचं जे हे होतं का नाही म्हणतात ना बी, सगळं वाहून आलेलं आहे इकडं खाली. त्याच्यामुळं भाजीत गवत मात्र एवढं आलंय जोरात बासच. आणि तिकडं आपल्या आहे खाली मका. त्या दिवशी मी काय तुम्हाला भाजी दाखवली नाही, कारण भाजी काय एवढी मोठी नाहीच, येणारच नाही दाखवायला. हे बघा आत्ताशी एवढी भाजी आलेली आहे, छोटी छोटी आहे, किती छान दिसते बघा, लय भारी आली हा. पण आता ते चालले मग त्यातलं गवत काढायचं. शेपू भाजी मला वाटते तणनाशक नाही वाटतं, त्याच्यामुळं आम्ही मग चिमटूनच काढतो. आणि चिमटून काढलेली भाजी एक नंबर येते, तणनाशकाचं काय असते थोडंसं भाजीला पण फरक पडतो, त्याच्यामुळं नाही आम्ही एवढं. कोथिंबीरीचं पण एकदा चुकलं होतं त्याला, मग तिथलं पण काढलं होतं, बाकीकडं मारलं होतं कारण कोथिंबीर जास्त होती म्हणून. आता भाजी काय नाही एवढी, एवढं एक 10 गुंठ तुकडं एक केलं आहे भाजीचं. इकडलं गवत झालं काढून आणि इकडं चाललंय. इकडं बघा थोडंसं 4-5 माझ्याच आहे त्या त्या 2-4 सारं राहिलं ते काढायचं अर्ध अर्ध. बाकी आत्याने आणि आप्पांनी काढले, मी काही नव्हते आले, तुम्हाला तर माहिती आहे, मी घरीच होती. आणि मग आज आले मी काढायला, म्हणलं आता सकाळी आले असते तर अजून भरपूर झालं असतं, पण काही येणं झालं नाही. मग तेवढं राहिलेलं आता उद्या होईलच, उद्या यायचं लवकर, उद्या काही नाही काम, उद्या काय कुठं गावात जायचं नाही काही नाही, उद्या यायचं आणि तेवढं काढून मग निवांत झालं. परत आपलं कांदा नीट करायचंच राहिलेलं, आणि कांदा नीट करून घालवायचं पहिलं, कारण काय होतंय माहिती आहे का, ही सारखी चिकचिक चालू आहे, सारखं उघड झाक उघड झाक, त्यानेच माणूस दमून जायचंय.
ते अजून दंड आहे.
सारखं पळा घरी उघडा, पळा घरी झाका, हेच चाललंय. त्याच्यामुळं पटकन आपलं कांदा नीट करायचं आणि भरायचं. हे काही इथं पण चालत आहे, कांदा नीट करून भरायचं आपलं घालवून.
तुमच्या मागं किती राहिलंय बाबा.
फास्ट फास्ट काढतात आप्पा, त्याच्यामुळं ही बी आप्पानेच काढलेलं आहे ना, त्याच्यामुळं
हं? हं.
आता बारीकच गवत आहे थोडं, एवढं तेवढं राहणारच आहे महागं. काय मोठं झाल्यावर परत काढायचं मग. आता का भाजी काय लगेच काढायचं ना, अजून एकदा गवत काढावं लागेल बहुतेक. अजून एकदा गवत काढायच लागणार आहे. तर अशा आली आपली भाजी, अजून लय बारीक आहे.
तेवढी बाटली.
बाटली राहिली वाटतं. असं किती छान वाटते का नाही, पण वातावरण एकदम फ्रेश फ्रेश झालंय का नाही. गुलाब माझं पडलं काय आहे, गुलाब लावलं होतं जरा गावात जाताना, मग मी तशीच आली होती. आणि इकडं आहे आपली मका, तिकडं खाली मी त्याशी दाखवलीच होती तुम्हाला. जरा पाखरं बसतात तिकडं पण, थोडीशी दगडं बिगडं मारली. हो हो, दगडं बिगडं मारली, कारण पाखरं ते एवढी एवढीशी आली त्याच्यामुळं उपटून लगेच टाकते ते टोचेने. आणि भाजी पण खायला इकडल्या कोंबड्या बिंबड्या येते ते काहीच. तर आता सगळीकडंच आहे सगळंच चालू. दंड राहिला अजून काढायचा, इकडं ही दंड राहिलाय काढायचा, होईन सगळं उद्या परवा दिवशी काय. आणि मग निवांत झालं भाजीतनं, मग डायरेक्ट भिजवून काढायची आणि कांद्याकडे बघायचं, कारण आता ही पावसाचं वातावरण मला वाटतं असंच राहणार आहे. त्याच्यामुळं आपलं कांदा नीट करून घालावं, काय जातील असं जातील, कारण परत पाऊस कुठं पालखीला बिलकीला आला म्हणजे काय करता. त्याच्यामुळं आता आपण जसं जातील तसं घालवून टाकायचं. आणि आता आम्ही घेतो सुट्टी, चाललोय घरी, कारण पोरांचा परत घरी कालवा होईल, त्यांना चारायचं बिरायचं. आता टायमिंगच होईल बघा 7च्या पुढे त्यांचं चालूच होतं या, त्याच्यामुळं मग आपलं पटकीनं उरकून जावं घरी. आत्याबाई म्हणते ना काय बोलती कोणाष्ट थांबले ते. चाललोय आता आम्ही घरी. आप्पा थांबले ते वाटतं अजून, आप्पा तेवढा सारा पुरं करून येते ना, आप्पा काय लगेच येत नाही बाबा. आम्ही जातो हळूहळू घरी. हे इकडला तुकडा आहे हे बघा, चला की इथनंच इथनं.
कुठं जायचं?
असं हिरवंगार सगळं वातावरण झालंय बरं का गावाकडचं. बघा एक नंबर सगळं वातावरण झालंय गावाकडचं. आणि गवतावर आता सगळी औषधं मारायला लागते, सगळीकडं बांध आणि गच्च भरलंय गवत. पोरं ही फिरतात आडी अडचणीची, त्याच्यामुळे त्याच्यात वेगळं औषध बिषध मारावं लागेल सगळं. घराशेजारी पण लई झाले, तुमच्या इकडे पण असंच झालं असेल वातावरण है ना. भाजीचं पुंजकं लावलेलं ह्याच्या भाजीपेक्षा एक नंबर दिसते ते बाकी. पुंजकं इथं दिसते ते का तुम्हाला? आता बाईने कडणी लावल्या ते, तिकडं पण लावल्या ते, इकडं पण लावल्या ते. पुंजकं एक नंबर दिसतं ते. ही भाजी पण तशी चांगली आली, पण लांब लांब असल्यामुळे जुळून दिसत नाही, मोठी झाल्यानंतर दिसन जळून. तर आता आम्ही जातो घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. तर चला बाय बाय, सी you, भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा आणि मस्त मजेत राहा सगळे. पावसा पाण्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या आणि आपल्या शेतातलं काम चालू ठेवा. Bye bye.